नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर, जिथे आम्ही तुम्हाला शिक्षणाच्या प्रत्येक टप्प्यात मार्गदर्शन करतो. आज आपण पाहणार आहोत Bee Publicationचं D C C bank जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक संपूर्ण मार्गदर्शक दोन हजार चोवीस पंचवीसची आवृत्ती या पुस्तकाचा संक्षिप्त आढावा. या पुस्तकात जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक परीक्षेच्या तयारीसाठी आवश्यक असलेले सर्व माहिती समाविष्ट केली आहे. परीक्षा पद्धती, पेपर्सचे स्वरूप व परीक्षेत येणाऱ्या विषयांच्या विस्तृत माहिती दिली आहे. पुस्तकातील प्रत्येक भाग परीक्षेच्या तयारीसाठी उपयुक्त आहे. सामान्य ज्ञान या विभागात वर्तमान घडामोडी, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र आणि सामान्य विज्ञान यांचा आढावा घेतला आहे. गणितात सरावाच्या प्रश्नांचा सह संख्याशास्त्र, वेगवेगळे गणितीय संकल्पना आणि तंत्रे यावर आधारित प्रश्नांची सोडवणूक दिली आहे. बँकिंग संबंधित माहिती, बँकिंग क्षेत्रातील मूलभूत संकल्पना, बँकिंग आणि अर्थव्यवस्थेतील धोरण याबद्दल सविस्तर माहिती या पुस्तकात दिली आहे. या पुस्तकात प्रत्येक विभागासाठी प्रॅक्टिस प्रश्न दिलेले आहेत, जे परीक्षेत येणाऱ्या प्रश्नांच्या स्वरूप स्वरूपाशी जुळतात. प्रश्नांची सोडवणूक व त्यांचे स्पष्टीकरण देखील समाविष्ट आहे. हे पुस्तक परीक्षेच्या तयारीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला परीक्षेत यश मिळवायचे असेल तर हे पुस्तक नक्कीच वाचा. या पुस्तकातील सर्व मुद्द्यांचा अभ्यास केल्यास तुमची तयारी उत्कृष्ट होईल. आशा आहे की तुम्हाला हा सारांश उपयोगी वाटला असेल. आपल्या तयारीसाठी अजूनही काही मुद्दे आणि मार्गदर्शक हवे असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.